आज आहे नवरात्राचा तिसरा दिवस, रंग निळा. तर म्हटलं चला, निळ्या कलरची कुर्ती आहे तर निळ्या कलरची कुर्ती घालावी. स्किन केअर करत आहे, म्हणजे फक्त sunscreen, moisturizer, sorry, moisturizer, then sunscreen आणि नंतर मग आपल्याला जे पण मेकअप करायचं आहे आपण ती सुरुवात करतो. माझ्याकडे एक पावडर आहे, मला खूप जास्त स्वेटिंग येते, त्यामुळे मी हे पावडर फक्त थोडंसं लावते. थोडंसं लिपस्टिक घेतलं आणि बस रेडी झाली मी. स्किन केअर म्हणजे फक्त महागडे प्रोडक्ट यूज करणे नाही, तर आपल्या रोजच्या सवयींमध्ये थोडा बदल करणे आहे. तेच रोज भरपूर पाणी प्या, ताजं आणि पौष्टिक अन्न खा, नियमित झोप घ्या आणि सर्वात महत्त्वाचं, सकाळ संध्याकाळ स्वच्छ असं मस्त एक कुठल्याही प्रकारचं तुम्ही जे पण फेस वॉश वापरत असाल ते फेस वॉश वापरा आणि सकाळ संध्याकाळ फेस वॉश करा. ठीक आहे, <laughs> नंतर वळूया. आज मी अथांगसाठी बनवते आहे फुटाण्या आणि गुळचे लाडू. हो, फुटाण्या आणि गुळचे लाडू बनवत आहे. माझ्या अथांगला थोडंफार मी स्नॅक्समध्ये असेच प्रकार देते. बघा, कितीही म्हटलं तरी गुळामध्ये आयरन, कॅल्शियम असते, मिनरल्स असतात आणि रक्त वाढवायला पण मदत करतो. त्यामुळे मी गूळ आणि फुटाण्याचे लाडू बनवत असते नेहमी. फुटाण्यामध्ये तुम्हाला प्रोटीन मिळेल, हेल्दी फॅट्स असतात, त्यामुळे पोट भरल्यासारखं पण वाटते ना मुलांना. त्यामुळे मी अथांगला रेग्युलर बेसिसवर अशा प्रकारचे स्नॅक्स देत राहते. संध्याकाळी त्यांनी एक लाडू जरी खाल्ला ना तरी मी निश्चिंत राहते, कारण अथांग खाण्यात खूप जास्त नाटक करतो. <laughs> हो, तो त्याला असे तुम्ही गोड पदार्थ त्याला कितीही दिले तरी तो नाही म्हणणार नाही, पण त्याला तिखट बिलकुल नाही, अजिबात नाही म्हणजे नाही असते. म्हणून मी त्याच्यासाठी हे लाडू कधी गुड फुटाण्याचे, कधी आपल्या शेंगदाण्याचे, कधी ड्रायफ्रूट्सचे, असे वेगळे वेगळे प्रकारचे गोड पदार्थ मी त्याच्यासाठी करून ठेवते. कधी वड्या बनवते, कधी लाडू बनवते. त्याला जसं त्याचं मूड असेल तशा हिशोबाने त्याला विचारलं आपण की अथांग लाडू पाहिजे, वडी पाहिजे, तर तो सांगतो. चॉकलेट पाहिजे तरी तो सांगतो. मग असंच आपण आपल्या मुलांना थोडं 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 दिलं तर त्यांनाही चांगलं वाटतं ना, नवीन नवीन काही काही दिलं तर. आणि हे तर आपलं खूप आधीपासून चालत आलेले प्रकार आहेत जे आपण द्यायलाच हवे. त्यामध्ये मी थोडी वेलची पूड पण टाकते, जेणेकरून छान सुगंध वगैरे येतो. <clears throat> गळा थोडा खराब झाला आहे. एनिवेज, लाडू रेडी आहे. मग संध्याकाळी आम्ही टेरेसवर गेलो. टेरेसवर आज मी बेडशीट्स वगैरे धुतल्या होत्या, त्यामुळे ते काढायला गेली होती. पण खूप सुंदर असं वातावरण होतं संध्याकाळचं. अथांग पण आपली गाडी घेऊन आला आणि खेळत होता. हे माझ्या गेटजवळचं झाड आहे ज्याला अशी फुलं येतात. हे पहिलं फुलं आहे जे मी कॅप्चर केलेलं आहे आणि असे सगळं झाड पूर्ण या कलरचं होते. बघा किती सुंदर सनसेट आहे. चला मग उद्या भेटूया. बाय.